स्वातंत्र्य दिन हा प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळवला. हा ऐतिहासिक क्षण अबाधित राहावा यासाठी दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. या दिवशी देशभरातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रम व कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा या उपक्रमाने तर देशातील प्रत्येक नागरिकाला देशाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संधी प्राप्त करून दिली आहे. आपल्या हाताने तिरंगा ध्वजाला मानवंदना देता येते याचे अभिमान प्रत्येक व्यक्तीला आहे. विविध शाळा, महाविद्यालय देखील हा दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सिन्नर शहरातील करपेनगर भागात असलेल्या वंडर किड्स इंग्लिश मीडियममध्ये पंधरा ऑगस्ट झेंडावंदन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सिन्नर तालुका भाजपाच्या शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व भारतीय तिरंग्याला सलामी देऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सिन्नर शहर महिला मंडळाच्या अध्यक्षा देवयानी वाघ आणि वंडर किड्सचे चेअरमन जितेंद्र सिंग सह शाळेतील शिक्षिका वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी वंडर किड्सचे चेअरमन जितेंद्र सिंग यांनी मुलांना बिस्किट वाटप पण केले व आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. तर यावेळी चिमुकल्यांच्या देखील आपल्या देशाप्रती आपल्या मनोगतातून कृतज्ञता व्यक्त केली. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
The fifteenth August, we are celebrating Independence Day. First, I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud of you to be Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you. Independence Day is a great day. It is celebrated on fifteenth August. It is our national festival. India got freedom fighter on this day. We remember our freedom fighter on this day. We hoist, we hoist the national flag. We sing our national anthem. It is a very proud.
We remember them today and thanks them for their sacrifice. We should all be proud to be Indian and work hard to make our current country even better. Happy Independence Day. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
Day, the day when India became free, the flag tricolors, it is a symbol of our freedom. Many brave people fought for our freedom like Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru. They made big sacrifice so we could be free. We are lucky to live in free India. Now we can learn, play and grow as students. Uh, we can good city. In August, we are celebrating Independence Day. At first, I wish you To all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. On this day in nineteen forty-seven, India became independent from
आज पंधरा ऑगस्ट भारताला स्वतंत्र होऊन एकोणऐंशी वर्ष झाले. आज त्यानिमित्ताने वंडर किड्समध्ये फ्लॅग होस्टिंग आणि भारतमाता पूजन करण्यात आले आणि आम्हाला त्यांनी होस्टिंग म्हणून होस्टिंगसाठी बोलवलं, त्याबद्दल सिंग सरांचं आम्ही पहिलं स्वागत करतो. आणि मला अभिमान या गोष्टीचा वाटतो का दुसरी तिसरीचे मुलं आणि सहावीपर्यंत मुलांनी आज ऑपरेशन सिंदूरबद्दल इतका भारी ॲक्ट केला, अक्षरशः असे रोंगटे खडे झाले आमचे आणि ते बघून खरोखर देशाभिमान जागा झाला. आणि या मुलांनी असंच पुढे जाऊन इंजिनिअरिंग करावा, सैन्यात भरती व्हावं हीच मी इच्छा बाळगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुन्हा एकदा सरांना आणि मॅडमला आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो का तुम्ही असेच प्रोग्राम करत जा, त्यांना मी माझं पूर्ण अनुमोदन राहील. Thank you. Jai Maharashtra, Jai Hind.
आमचे सिंग सर, आमचे लाडके सिंग सर यांनी या नवीन वास्तूमध्ये ही नवीन वास्तू निर्माण केलेली आहे आणि या नवीन वास्तूमध्ये आमच्यासारख्या बी जे पीच्या लोकांना सरांनी इथं बोलवून बी जे पीचा आणि मोदी साहेबांचा खूप मोठा अभिमान निर्माण केलेला आहे. आणि या दिवशी आम्हाला बोलवून झेंडावंदनासाठी बोलवून सरांनी शाळेच्या मुलांसमोर जे प्रात्यक्षिक निर्माण केलेले आहे ते अतिशय सुंदर होतं. एवढ्या एवढ्या लहान मुलांच्या मनामध्ये इतक्या सुंदर कल्पना, अभ्यासाबरोबरच देशजागृतीच्या कल्पना ह्या अतिशय सुंदर होत्या. आणि सर, सरांचा स्टाफ आणि सर ही एक जणू फॅमिलीच वाटते. या फॅमिलीमध्ये ते इतकं नूतनीकरण करत असतात. मी नेहमी येत असते शाळेमध्ये, विज्ञान एक्झिबिशन असो, झेंडावंदन असो, प्रजासत्ताक दिन असो, नेहमी काहीतरी नाविन्यपूर्ण विद्यार्थ्यांना काहीतरी शिकण्यास मिळेल असंच परिपूर्ण ज्ञान इथं मिळत असतं. त्यामुळे वंडर किड्स शाळेचे आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आमचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे मी महिला अध्यक्ष आणि आमच्या पूर्ण सिन्नर बी जे पीतर्फे मी सरांचे खूप खूप धन्यवाद करते. सरांबरोबर सरांचा पूर्ण स्टाफ, महिला वर्ग, त्याचप्रमाणे आलेले पॅरेंट्स यांनाही मी खूप धन्यवाद देते. इथून पुढे शाळेची अशीच उन्नती हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.